हाय, हॅलो, नमस्कार. मी छाया. आजचं तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर मग चला तर आजची रेसिपी आहे आपली मैद्याची मठरी. तर ती कशा पद्धतीने करायची ही तुम्हाला मी थोडक्यात सांगते. ह्याच्यामध्ये आपल्याला अंदाजे ओवा घातला आणि ओवा घातला आणि दोन दोन वाट्या दोन वाट्या हे आहे मैदा आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडा छोटा चमचा एक खाता सोडा घातलेला आहे. तर अशा प्रकारे हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, तेलाचं अंदाजेच घालायचं आहे, मी काही मोजून घेतलेलं नाही. फक्त असं करायचं की त्याने आपलं हे झालं पाहिजे. असं मालिश करायची चांगली, की जेणेकरून आपली मटरी एकदम खुसखुशीत होईल. अशा प्रकारे करायचं आहे. हे खायला खूप छान लागते. थोडंसं तेल आणखीन घालूया आपण.
अशा प्रकारे आपल्याला याचं सगळं हे डो तयार करून घ्यायचं आहे पीठ, की बघायचं असा जर गोळा आहे पा परफेक्ट झालेला आहे मोहन आपला. असा गोळा तयार झाला म्हणजे हे आपलं परफेक्ट मोहन झालेलं आहे. आणि हे याचं थोडंसं मेहनत जास्त आहे, असं चोळून घेतलं ना तर मटरी छान होते. पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला गरम पाण्यामध्ये हे करायचं आहे. थोडंसं मीडियम पाणी, जास्त गरम नाही, कोमट कोमट पाण्यामध्ये, जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, असं मीडियम मीडियम पाणी करायचं आहे. जास्त थंडही नाही आणि जास्त कोमटही, म्हणजे जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, मीडियम करायचं. कोमट कोमट पाण्यावर आपल्याला ही पीठ भिजवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पीठ एकत्र मळून घ्यायचं आहे. आणि आता याला थोडंसं तेलाचा हात लावायचा की जेणेकरून ती असं म्हणजे त्याला पापडी येणार नाही. अशा प्रकारे आपलं हे तयार आहे. आता पाच दहा मिनटं असं त्याला आपण हे करून ठेवूया. ह्या बाउलमध्ये ठेवते, पाहू शकता तुम्ही. आपल्याला आता ह्या बाउलमध्ये ठेवायचं आहे. आता दहा पंधरा मिनटं असं आपण भिजून देणार आहोत. अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालेलं आहे मटरीचं. आता आपल्याला मटरी कट करायची आहे.
आपल्याला आता अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे, दोन.
ह्या अशा प्रकारे आपल्याला चपात्या दोन लाटून घ्यायच्या आहेत.
ही मटरी एकदम छान आणि मस्त होते, तुम्ही पाहू शकता. आणि तिला काजूचा शेप येण्यासाठी आपल्याला दोन चपात्या लाटायच्या आहेत आणि त्या एकावर एक टाकायच्या आहेत आणि नंतर ते लाटून घ्यायचे आहे छानपैकी, त्यांचा एक जीव करून घ्यायचा. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे ही आपल्याला अशी चपाती लाटायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही एक चपाती लाटून झालेली आहे आपली. आणि आता आपल्याला याच्यावरच दुसरी चपाती टाकायची आहे. तर मी आज अगोदर ही पहिलीच लाटून ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकावर एक दोन चपात्या लाटायच्या आहेत आणि त्या त्यांचा एक जीव करायचा दोन्हीचा, हे जेणेकरून त्या चिकटल्या पाहिजे, कारण त्या सुकल्यावानी झाल्या होत्या ना. आता पाहू शकता तुम्ही, ह्या दोन एकाला एक चिटकते. अशा प्रकारे आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही तुम्ही पाहू शकता. आणि हे झाकण आहे आपल्याला, हे माझ्याकडे एवढंच आहे, याचा याने आकार खूप छान देता येतो. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला मैद्यामध्ये असं असं डीप करून घ्यायचं आहे बघा. आणि आता अशा प्रकारे आपल्याला सुरू करायचं. असा थोडासा आकार नाही आला तर असा कट करून घ्यायचा. हे पाहू शकता तुम्ही. दोनच मिनटं मी तुम्हाला दाखवते, दोनच मिनटं मी तुम्हाला दाखवते. खूप छान असा शेप आलेला आहे. आणि हा तळल्याच्या नंतर त्याला दोन लेयर होतात, त्याच्यामुळे ते असं वाटतं की हे काजूच आहे. अशा अशा प्रकारे आपल्याला काजू शेप कट करून घ्यायचे आहे सगळं सर्व. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे सर्व का असे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, असं जास्त हे पण नाही करायचं, कारण मग आपल्याला हे पूर्ण असे काजूचा शेप द्यायचा आहे आपल्याला. अशी दिसायलाही छान दिसते आणि एकसारखी दिसते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सर्व शेप कट करून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता, फक्त एवढं लेअर ले निघतात थोडंसं पीठ आणि मग हे दुसऱ्या याच्यामध्ये आपण हे करू शकतो, ॲड करू शकतो. हे पहा, आपली पूर्ण मटरी तयार झालेली आहे. आता आपण याला तळून तळून घेणार आहोत. तर पहा, तुम्ही पाहू शकता, या अशा प्रकारे पूर्ण मी कट करून घेतलेली आहे. आता आपण ती तळणार आहोत. आपल्याला अशा प्रकारे ही मटरी या डब्यामध्ये डाग घालायची आहे, कारण गरम असतानाच करायचं, कारण थंड झाल्यावर मसाला बसत नाही. आता तुम्ही पाहू शकता, मी अशा प्रकारे मसाला घालत आहे.
आता थोडा अंदाजेच घातलेला आहे, चेक करून पाहून नंतर कमी वाटला तर आणखीन घालता येईल. अशा प्रकारे आपल्याला मसाला लावायचा आहे. पाहू शकता तुम्ही मसाला कशा प्रकारे लागलेला आहे. हे पहा, अशा मटरीचा कलर झालेला आहे आणि खायलाही एकदम सुंदर लागणार आहे. एकदम परफेक्ट, काहीही कमी नाही, एकदम सुंदर झालेली आहे. तर माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.